आता काय आहे की शैली विशिष्टता आणि वाचन यांचा संबंध. पण आधी काय की साहित्य प्रकार कोणते असतात? कथा, कविता, कादंबरी, नाटक हे वेगवेगळे साहित्य प्रकार आहेत, बरोबर. मग हे कसे आकर्षित करतात हे आपल्याला पाहायचे, पण त्याच्यासाठी आधी त्याची स्टाईल आपल्याला माहीत झाली पाहिजे, शैली माहीत झाली पाहिजे. आता बघा, इथं मी दोन तुम्हाला चित्र दिले आहेत समोर. एकामध्ये काय भारतीय पारंपरिक नृत्य आणि एकामध्ये हिपहॉप किंवा वेस्टर्न किंवा पाश्चात्य कल्चर संस्कृतीमधला डान्स आहे. हे दोघं काय आहेत? डान्सच आहेत, म्हणजे नृत्याचाच प्रकार आहे, पण त्याच्यामध्ये वेगळी स्टाईल आहे. तुम्हाला दिसत असेल हावभाव वेगळे असतात, हातवारे वेगळे असतात, कपडे वेगळे असतात, मेकअप वेगळा असतो, म्हणजे भूषण, आभूषणं, शृंगार हे सगळं वेगवेगळं आहे. मग ही काय आहे त्यांची एक स्टाईल आहे. म्हणजे जसं भारतीय पाहिलं तर तुम्ही साडी आहे, गजरा आहे, वेणी आहे, आणि पाश्चात्य पाहाल तर जीन्स किंवा टी शर्ट, हुडी अशा प्रकारचे कपडे आणि केसांना वेगवेगळा रंग करणं, आखूड अशी शॉर्ट अशी केसं कापणं, ही काय आहे त्यांची स्टाईल आहे, एक शैली आहे, बरोबर. मग तशीच साहित्य प्रकार हे सगळे साहित्याचेच प्रकार आहेत. जसं हा नृत्याचा प्रकार आहे वेगवेगळा, तसा हा साहित्याचाच प्रकार असतो, कथा, कादंबरी, नाटक, पण तरी त्यांची स्टाईल, शैली ही वेगळी असते. आणि मग ही शैली बदलली की वाचनाचा प्रकारही बदलतो. म्हणजे जसं आता बघा, हे ना नृत्यामध्ये भारतीय झालं आणि पाश्चात्य झालं, शैली बदलली की गाणं बदलतं, हाताचे हावभाव बदलतात, म्हणजे चेहऱ्यावरचे हावभाव, हाताचे हातवारे सगळं बदलतं ना. मग तसंच साहित्य प्रकाराची शैली बदलली की वाचनाचं पण प पद्धती बदलत असते. मग ह्यांचा कसा संबंध असतो एकमेकांशी ते आपल्याला पाहिजे. साहित्य प्रकारांची शैली विशिष्टता म्हणजे साहित्य प्रकाराची स्वतःची एक खास शैली, रचना, भाषाशैली, आकृतीबंध असतो, जो त्या प्रकारात स्वतंत्र ओळख मिळवून देतो. म्हणजे कविता ही छोटीशी असते, कडव्या कडव्यांमध्ये असते, कादंबरी ही विस्तृत असते, मोठी असते, बरोबर. म्हणजे काय झालं की त्या कादंबरीच्या आकृतीबंधाने किंवा कवितेच्या आकृतीबंधाने आपल्याला त्याला स्वतंत्र अशी ओळख निर्माण केलेली आहे. आणि ही शैली.